एक दोन एक दोन वंशिका रोज छे रोज छे रोज छे रोज छे रोज छे रोज सिद्ध तीन वाममंडला.
पीछे पीछे पीछे.
अ, मला खूप छान वाटतं डोंबिवलीच्या या पद्धतीच्या महोत्सवामध्ये मी नेहमी येत असते. अ, आज काहीतरी वेगळाच माहोल आहे. अ, वर्षाचा पहिला दिवस आहे, नववर्षाचा गुढीपाडवा आहे आज आणि गुढीपाडव्याच्या अ, पहाटेपासनं इथे एक अ, खूप चांगला माहोल आहे. आम्ही कलर्स मराठीचे सर्व आम्ही कलर्स मराठीचे सगळे कलाकार आज इथे आलेलो आहोत, आमच्या मालिका कोणत्या कोणत्या आहेत हे लोकांना सांगण्यासाठी. आणि हा अ, हे या पद्धतीचं व्यासपीठ या निमित्तानं आम्हाला उपलब्ध होत आहे, हे खूप छान वाटतंय, कारण जगातल्या अ, खूप महत्त्वाच्या इव्हेंट्सपैकी हा एक इव्हेंट आहे आणि डोंबिवलीकर इतक्या उत्साहाने इथे येत असतात. खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे डोंबिवलीकरांचं. यासारखा दर्दी प्रेक्षक आम्हाला दुसरे कुठेही मिळणार नाही. Thank you so much डोंबिवलीकर.